इलास्टिकची हात ना. ए ए पोरीनो, मला कशाला बोलवलं रे?
अगं मावशे, मला सांग, तू आधी होतीस कुठे?
निलेश शिंदे यांच्याकडून या मावशीसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. आम्ही सर्व कलाकार त्यांचे सदैव ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अगं मेले, तू काय करत होतीस?
अगं मी माझे केस फालचे केस काढत होती.
मावशे.
फालचे म्हणजे मेरी दाढीचे.
मावशे.
मग? तर या फरफटवले. ए पोरी, मी काय म्हणते?
अगं मावशे.
हा.
मला पोरगं?
नको. हा मेला, हा मेला हत्तीचा पोर वाटतोय.
तुला का
मी काय म्हणते, बाजार जायची तयारी झाली काय?
हा. झाली.
मग तुम्ही घेतला काय घेतला काय सांगितलं नाही.
बरं सांगतो.
हा बरं राधे, तू काय घेतलास?
अगं मावशे, मी घेतला खवा.
हा. हवा मग ते त्यांना मागतील तवा.
हा. हा? मावशे, नीट बोल.
अगं तुझा माल म्हणतोय मी.
मंडळी मीठ मापदी यांच्याकडून मावशीसाठी खास 100 रुपयाचं पारितोषिक आलंय.
आणि नेसलीस काय?
अगं मावशे, मी नेसलंय वरून लुगडं.
हा. काय बोलते?
मी नेसलंय वरून लुगडं.
आणि आतून सगळं उघड. अगं खऱ्या दुधाचे माठ.
हा, मग सांग.
हा? ए हिरा, तू काय घेतलं?
मी घेतला आवळा.
हा?
आवळा.
ए पोरींनो, जास्त नाव लागेल काय?
काय पण काय बोलतेस?
तू वरातीस कोणच्या
तुझ्यावर.
आणि घेतलास काय? नाही तर काय चहा पुरी झाली.
मी घातली साडी आणि आत घातले परकर.
मग सोसं तेवढाच वरत.
मावशे.
समजतं तुला? या नदी नाल्यातून जाताना तुझा भिजल नाही.
अगं मेले, मग असं बोल ना.
मासाड पडलीस का नाही? चल इकडे. ए चंद्रा, तू काय घेतलायस?
मी घेतलाय रताळ.
काय काय?
रताळ.
वा, रताळा घेतला नाही. हा? आणि नेसलीस काय?
मी नेसले पैठणी आणि गळ्यात घातले काळ्या मणी.
मग दाखवू नको तुझी चिमणी.
ए खेळदे, काय पण काय बोलते?
अगं दाखवू नको ची मणी.
मग असं बोला भवाने.
वसाड पडलीस. ए, इकडे.
मावशे, आम्हा कुणी नाही विचारलं. पण मावशे, तू काय घेतलंस?
मी
हा.
मी घसा दुखतोय. मी घेतलाय ताट.
अरे सगळ्यांचा वा.
काय बोलते?
सगळ्यांच्या इथं वा.
मग तो मागून लावा मोकला.
आता मेले.
काय?
अगं मेले, नमस्कार करा ना वा.
नमस्कार करा मागून.
हा.
वाटाड पडलीस तिकडे. तुमची सगळी तयारी झाली?
झाली.
चला मग आपण जाऊया.
चला.
चला.